लेकीचं ग नाव घेताना जात फिरण घरा घरा, जात फिरण घरा घरा, माझे डोळे न पुसणारी, माझे डोळे न पुसणारी, लेक गुतली संसरा. माझे न डोळे पुसणारी, लेक गुतली संसरा. बाईन किती वाट पाहून मी तर लाडक्या लेकीची, मी तर लाडक्या लेकीची, गाडी येईन घुंगराची, गाडी येईन घुंगराची, न वाट पाहते मी कव्हाची, गाडी येईन घुंगराची, न वाट पाहते मी कव्हाची. माझ्या लेकीला आवड संसाराची लई, आवड संसाराची लई, लेक गुतली कामाला, लेक गुतली कामाला, आठवण आईची येत नाही, लेक गुतली कामाला, आठवण आईची येत नाही. माझ्या कलेकीला बाई मी फोन केले फार, बाई मी फोन केले फार, तू तर ये न ग भेटया, तू तर ये न ग भेटया, थोडी तरी येळ काढ.